शहाजीराजांचे धोरण इतर आदिलशाही सरदारांना पसंत नव्हते. त्यातच शिवाजीराजांनी पुण्याच्या बाजूला सन सोळाशे सेहेचाळीस पासून वेगळ्या हालचाली सुरू केल्या. तोरणा जिंकला, राजगड बांधायला सुरुवात केली, इतकेच नव्हे तर प्रसिद्ध आदिलशाही किल्ला कोंढाणा ताब्यात घेतला. आदिलशाही अमीनाचे मुख्य ठाणे शिरवळ जिंकून शिवाजीराजांनी अमीनला तेथून हुसकावून लावले. या सर्व घटनांची चर्चा आदिलशाही दरबारात सुरू झाली. शहाजीराजांचे धोरण विजापूर दरबाराला मान्य नव्हते. त्यातच त्यांच्या मुलाच्या बंडखोरीची भर पडली. भोसले कुटुंबाविरुद्ध कट विजापूर दरबारात शिजू लागला. शहाजी भोसल्याला पकडल्याशिवाय त्याच्या मुलांविरुद्ध कारवाई करता येणार नाही यावर दरबाराचे एकमत झाले. शहाजीराजांना बळाचा वापर करून पकडणे अशक्य नसले तरी अवघड खासच होते. तेव्हा कपटाने हा डाव साधण्याचे ठरविण्यात आले. या कटाचे सूत्रधार होते. मुस्तफाखान.